तुझ्या सुनाला हसून हसून.
ती म्हणती अं, तिची साडी घालून जायला लागणार.
हा, मग
म्हणलं जम्पर इथं अडकून जावं लागेल, इथंच घालून जावं लागतंय ना.
मग
मला मध्ये कोण काय म्हणू कोण काय म्हणू, छान आपल्या आपल्या कोण मला दुसरं कुठं
मस्त वाटल. काय कोणी म्हणू काय म्हणू. चार हजार नाहीत का चांगले?
ते अर्ध सोनं आहे ना अर्ध हे आहे ना.
मग हा चार हजाराचे आहे की
काय आबायचा
गिलट आहे का? नाही तू या गिलट गिलट हा गिलट
आमच्या त्रास आहे, शांत बसा.
केक इथं आणला कुठं आणलाय केक?
अहो उतरायचं साड्या फाडल्यात म्हणून अहो का इथं काढून जाताना गडबडीत एक साडीवर अं, साडी अपुरी पडायली म्हणून हे आणायला गेलते, पोत असं ठीक करून ठेवले.
केक कुठे इथं आणला का कुठं आणायला? हा
त्याला संध्याकाळी काय करायचं? त्या बोळातून येतं का काय उंदरं तिथं कपडा लावायचा डब्यावर. डब्यावर त्या बोळातून यायले तर
खुर्चीवर ठेवते ना केक.
मामा कशावर बसते मग?
थांबा तिकडे तिकडे.
केक टेबल नाही काय त्यांना?
मी काय म्हणते, तिथे केक ठेवा आणि इथं मामा
टेबल नाही काय का खुर्चीवर ठेवतात बाहेर?
टेबलवर मिशन पण ओढू
हे काय
नाही ते हे बांधायला काय ठेवायचं बाहेर बाबा?
नाही ते राहिले
कशा ठेवायचं?
डब्यावर आणि ह्याच्यावर
तेव्हा ऐका इथंच कुठं तरी.
हा कुठे डबा इथं?
त्यांचं काय होय बाबा, त्या जेपटोवर ठेवा.
हा जमतं त्याच्यावर जमतंय.
आपल्या पिठाचे डबे आणले की दोन बरोबर होते तर मामा तुम्ही काय मांडी बघ घालून केक कापणार आहेत का?
तुला चॉकलेट देते खायला, आईस्क्रीम देते, केक देते. कॅडबरी आई गेलो भरपूर लाडू.
असं देतात बघा आम्हाला कामावर डबा.
अजून एक आणलाय. मला काय वाटतंय, हे खाली ठेवा आणि ते वर ठेवा.
ह्याच्यावर काय टाकायचं? काय तर टाका नाही कपडा कपडा.
हा, चादर बिदर
थांबा थांबा, आधी मला सांगा गिफ्ट कुणी कुणी काय काय आणलंय मला सांगा.
मी कॅडबरी आणली वीस रुपयाची कॅडबरी. आताच नसतात दाखवत आम्ही.
या का बरं नाही इथं बघू दे मला.
दहा हजार रुपये
सगळ्याची एकच आणली बाबा.
एकच आणली.
फोटो काढून द्यायला काढून दाखवायची तुला.
हा
एकीच्या हातात सगळ्यांच्या हात लावायचे.
मी केक आणलाय ना, माझा केक दाखव ना.
एक आहे हो.
मी केक
एक
कुठं चाललंय?
आणलाय.
कॅडबरी.
हम्म मी केक आणलाय.
मी पण केकच आणणार होते माहिती का, तुमच्या दोघाचा पण करणार होते, पण आमराच गेला जेजुरीला म्हणून जाऊ.
ते काय त्याला आलाय घरी, त्याला ये म्हणलं तर ये ना गेला गेला आता बायकोला चावीत बसल.
जा जा जा.
परपंच परपंचाला लागलाय केक. त्याचं चावून चावून लागला परपंचाला.
कोण
परपंचाला लागलाय लेक बाई आता आमचा.
आता केक कापायला यायचं तर
त्याला लहानपणी लेकर चावून चावून कटाळा आलता, आता बायको दिली चावाय.
बाबा तू रक्ताला लाग आला
नाना तर हातच धरत नव्हते लेकरायचा आमल्याला.
लेकरं चिरकले म्हणायचं आला तू जाय तुझ्या गावाला.
बोलायचं बोलायचं केक कापायला.
पुन्हा पन्नास दी एका दिवशी तर पाटच आणते दिसली म्हणून.
आणि शंभर दोनशे काढून ठेवा. मग तुम्हाला द्यावं लागतं गिफ्ट उरफाट.
तुला त्याला द्यायचं तर तुला द्यावं लागेल.
परवा दिवशीच साईला म्हणलं बाबा काय करत, म्हणते पाण्यात खेळते म्हणून रडतोय. म्हणलं एक रटावर किती नको बाई नाना बसत तिथं लेकरं भेटत नानाला जरा तरी होत नाही तर
नाना कधीच लेकरायला दिसत नाही.
बघ की एवढं एवढं इथं बरं लेकरू पण सगळ्याला हे करत. आणि बाबा तुझ्या फ्रीजला
नाही करून लागते बाई. काय
माझ्या पायाला.
करंट
हा मग काय तर.
हा करंट बसतोय. करंट लागतंय.
त्या सगळ्या लाईटी उरपाट्या तिरपाट्या आहेत कनेक्शन.
धोके मारते
हा त्या दिवशी बाता बसवाय आणला होता त्याला करंट लागला.
ते कसं आहे?
ते धोके मार.
काय बाबा जबरदस्त बाबा आहे.
इकडे इथं इथं हात लावा इकडे.
लगे काय गरज आहे
इथं पण दाजी, इथं पण बसतोय, ह्या कोपऱ्याला बस.
बसू जाय बाबा.
तुम्हाला बघायचं का मी हात लावतो माझ्या अंगाला फक्त.
नाही नाही मला नकोच.
ठेवा याच्यावर.
दाजी नका म्हणतात, नका बाबा अवघड
ए मनीषा ताईला बोलवा की.
ती बसला ते कसा बसला बरं?
लय बसला की इथपर्यंत मुंग्या आला इथपर्यंत.
गाडी आजी गाड्या कोण
कुणीच नाही.
ते सगळे माणसं होते म्हणून तरी जमलं रे.
होय काय मामा ते कपडे तरी घालायचे.
नाही तर धरा या महिने.
आता काम आलं, आता शुक्रवार आलं.
आता काय
नाही नाही, राहू दे आता.
हे नाही
अरे
काम
नाही
घाल की दुसरे
मला
घाला की
घाल त्याला ते ऑर्डर बाय काय कर तू काय म्हणते?
बनेल का
ऑर्डर बाय
काय माने
नाही नाही ती म्हणते की काम काय काम अं,
केक मध्ये आहे, केक मध्ये आहे.
सुगी
सुगी
विशाला सुगी सुगीचं काम करून आलं.
सुगी होऊन आले.
मेणबत्ती मधात पडत नाही का?
उलटी झाली का काय ग?
उलटी लावलेस की मावा आता बुडवून टाकली सगळी नुसतं.
नुसतं ह्याच्यानंतर पुस, ह्यानं पुस, ह्यानं पुस, ह्यानं
तसे
आता
कोपऱ्यानं पुस.
बराबर आहे तशीच.
लागत नाही,
नाही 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 लागत आता ते वल्ली झाली.
लागत नाही ते आता.
रुका.
कधी मग एवढं कसं लागत?
ते वरलं काय ते
मध्ये गुडी असती ही ती वरती कांडी लावायची.
बरोबर लागत. ते चाकून असं हे करून घ्या की. इतकं कापा पाहिजे. हा
अरे
हा
द्यायच्या पे मामाला कुठे मुंगच आहे बाबा, सगळं अवघडच काम आहे.
जरा कमी करायची बाबा, असं लय झालं.
सगळं अवघडच काम आहे.
जरा पकडे की खुर्ची जरा पैसे
बस कसं बसलं? इकडं बस, इकडं बस, इथं बस,
अहो, असं नाही का तुम्ही उठा. हा, तिथं बसून
इथं बसलं तिथं बस.
मग त्याला थोडं असं की
अरे असं वा की
अरे इकडे
डबा असा इकडे घे.
काय
बाबा माय
उद्या तिथं पण बर्थडे.
माझी
उद्या आहे ना, आज थोडी आहे.
लावा हळद कुंकू लावा, आरती करा बाबा, उदबत्त्या लावा,
तीनदा तीनदा
ऐक का?
नारळ फोडा.
आहे का?
काय?
अक्काला तुझ्या बाबा
हा,
परवा दिवशी जाणार आहे गावात.
पुढचं बोलल्याशी दमच निघत नाही, त्याच्यामुळे मला मागं
हो ना.
म्हणून तर तुझा मामा माझ्या ठरलेला आहे.
मनीषा ताईला बोल, मम्मीला बोला.
बायला कसं हाक मारलाय?
थांबा मी मारते जाऊन.
नाही ते गाड्या पशात
एखादा गिरायक
नाही, ते आजोबाला लावलंय तिनं.
गिरायक चालू आहे. तिनं मला मीच बसू लागलो पण ती म्हणली आता तुम्ही जा.
बरं झालं, बसा मग. वाट बघून जाऊ.
कोण काय
काय पण गेला म्हणजे
कशाने?
बाबाला आमची
काकाची पार्टी खायची म्हातारी
याच्या बॅ पुढे सरते ते ते हे व्हायला.
काय
चल, काय पटापट उरकायचं असतंय.
परत ए, काय खबर
आता नुसतं बाबा फक्त कुंकू हे लागलं प्रॉब्लेम उतारा.
अहो ते ग्रीनला काय नाही ते बोर्ड
अवघडच आहे बा काय तरी.
उद्या
दाडू टमाटा ते खायचं आपलं.
ए ब्रिजला ब्रिज
ए, फ्रीजच्या बाजूला माझा.
हो इथं तिथं लागतंय खाली.
मी लय सावध आहे, मी सावध आहे, मी काय
त्याच्यामुळे लागत नाही काका, हे प्लास्टिक नाही तिकडून पलीकडून त्याचं कठाई
तिथं काय झालं ते वाघ तिथं मिस्टेक झालं त्याच्यामुळे
त्याला द्यायचे पाच हजार गेले
काय बाबा मला सोडत नाही तू. मामाला पकडा.
नाही, तिकडे काय बघ पाटील.
अलीकडे घे.
बस झालं.
नाकातलं केस जायचं.
मामी
निळी गोळी आहे का?
आणि ती
हम्म, याच्या वावर काय कुंकू लावलं?
लय अवघड
आता नका रे कुंकू लावलं पुन्हा लय होतं.
नुसतं वावर आता.
आता छान लावलाय बघ
मेणबत्ती पेटून बघू का जवळ?
बघ बरं किती
पेटायची आणि
पेटली तर पेटली.
नाही पेट.
नाही पेटणार आता.
थोडं असं कपड्याने पुसून बघ.
हसा की जरा. काय का त्याच्या हे गेलं ते वाट गेली ती.
वाट गेली.
अशी वात असं करते नका ना.
बघा आमच्या बातमीनं कॅडबरी आणली मामाला.
happy birthday
हे दुसरं पाणी आहे का
happy birthday birthday झाला की परत वापस करायची.
लागली की लागली लागली लागली.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday dear
राहून मग म्हणा.
happy birthday to you.
इथली फुकायची आधी.
ते फुकायची नसते ना होती आपण मध्ये चलती वरी फवारा.
आता बर्थडे माझा आहे, पण सगळ्यात मोठी का नाही आपली
मोठी बहीण म्हणजे
आपली माता माऊली असती. माता माऊली
हा, गणपती जाऊ दे.
तिला नमस्कार मागेल इकडं.
आता माय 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 इकडं पुरी
आता मला जाणार कोणीतरी
फोटो न्यायचं काढायला मम्मी.
बाजूला आता.
वेळ झालं.
का बा का केक
थोडा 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 थोडा.
सगळ्या फोडी करा हो, बारीक बारीक सगळ्याला पुरला पाहिजे.
हा थोडा
हे असं करा.
लय लय नका ग. हा उगा थोडा थोडा
हा, धरा बाई साहेब.
सारखा बाजूला.
मामी येऊ.
हो या बोलविले गाड्यावर कुणी ना तिथे गिरायक
मनिका नाही आली.
पप्पा सारखा पलीकडे जरा.
आहे त्यांचं. जायचं कोणतरी ते झालं केक खाऊन का मग ती जावा म्हणजे मग ते हा ही खाऊन.
तिथं अरे जाग गाड्यावर कोणीतरी कोण जाईल माय आपल्याला तर काय कळलं कळलं.
महिने तुझा तुला येतो द्यायला.
अहो,
बाकी भाऊ येतात का का तुम्ही गेल्यावर चटकन गाड्यावर सुंदरी
तुला येतं. महिनीला महिनीला येत आहे का? महिनीला लांब तिला गिरायक द्यायला येतंय महिनीला जरा नाही तिच्या मायलाच लांब की सगळं गोळा करून
सगळं मला येतोय.
ए यार का पण ते केक फटकून
भरून देईन.
हा बा
कापलाय की.
दाजीला द्या की. हा जरा दाजी
काय केलं तुम्हाला?
केक खायचाय, केक खायचाय, इथं
सगळं चालू थांबायचं.
कापायचं
केक खायचाय, कापायचाय केक केक.
हा, मला देऊ दे ना थोडा.
तेवढं पण दे त्यांना, तेवढं बी दे बाबा.
अहो, का- का- थोडं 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 खायचं असतं.
ए, तेवढं बी तुला नाही माहिती.
हा
हा.
केक लय टेस्टी आहे.
नाही. बाटली कुठं आहे?
द्या सगळ्याला द्या.
थोडे लाय आणाय पाहिजे होत्या.
ओ त्याला चारा.
चारला ना.
थोडं लाल आणायला पाहिजे होतं.
हे लाया कधी बी जास्त ना.
खाणार आहे.
आता लावू का?
त्याला काढू.
द्यायचं तुम्हाला.
मग हा
मामा मला चालू. मला
अरे थांब आता, सगळ्याला चारायचे.
मी नाही मामा मला
भाऊ कुठे गेले वा?
अरे थांब की, सगळ्याला चारायचं आहे.
मी तेवढा चार मग अर्धा दोन्ही चार.
हा बस.
भाऊ कुठे गेले? ते गेले
अगं राहू दे, तुझं वाटलं करू नको.
त्या फ्रीजला नको माही करू.
ते पहिला
जाऊन
राहिली राहिली शीतल राहिली.
हा
दीदी कसे बसल्या बसल्या हिला दे, शीतलला दे.
मला अडकलेलं होतं ना, अडकलं.
सगळ्याला चारायचे, बारी बारी नंबर लावायचे तर तिकडे चा-
नाही, मी केक खात नाही.
कॅमेरा मामी
काय नाही केकच बघू ना.
थांब तर थोडं
थोडा घेतलाय. मला लय नाजूक
अरे
हाय की आता ते खाऊन घे की.
गलीला जाऊ जाऊ काय काय लागला.
थांब थांबा, माझी बायको राहिली की.
तिला नाजूक लागली, जास्त लागला.
हा, बायकोला म्हणा, तुमच्या बायकोला चारा.
ह्याला
हा.
कसं बघतो
एवढं बघतोय.
आधी का?
उगाच नाही, खात नाही, गप चालायचं.
बाबा.
ए थोडा तास
नाही, मामाच्या तोंडात तेवढं जायचं नाही. नाही जात, नाही जात.
जातय असे चिकनचे पीस जातात की खाली कसं कसं चावत
लेख तुझा अक्का जात आहे.
शीतल धर. खाल्ले.
खा आता, खा आता सगळे, चला.
तोंड का मला गरम.
दाजी
मी केक खात नाही.
खा लवकर, खावं लागत असतंय.
नाही, केक खातच नाही आपण. मला मला
ओके.
बाबा की
ए आता बोला की बघ, आमच्या मामाचा बर्थडे होता म्हणून आम्ही साजरा केला म्हणून. एकच कॅडबरी सगळ्यामध्ये आणली होती बघा.
हो हो. आ, कुठे काय
जरा आमच्याकडनं पण धरा मामा.
हम्म.
जाऊ द्या, आम्ही घेऊ. काय बोलायचं नाही, गपची बसायचं.
हा.
आ, काय काय
सगळ्यात भारी झालं.
आम्ही कसलं काही काम करत नाही.
कोणाकडे काय काय
हे सगळ्यात भारी झालं. खिशात नोट.
पैसे मला.
खिशात नोट गेली ती भारी झालं.
तुम्हाला त्या दिवशी छकुलीनं काय केलंय माहितीये का?
बाकीचं काय का असं
जाताना
काय कॅडबरी नाही.
बाय
आटोत बसली आणि आटोतून शंभर रुपये खाली फेकलेत
कॅडबरी आणली म्या- मा- मावळ्याच्या खिशात हे घालायचे पैसे घालायचे
कोणी कवा
छकुलीनं.
कधी?
त्यांच्या
आता काल आलती ना छकुला सोडाय.
शंभर रुपये त्या दिवशी जाताना रिक्षात. हा
एक बॉक्स आणि त्यांच्या आईच्या हातात दे.
तर नमस्कार मित्रांनो, बघा ही आमची छोटीशी family.
काय केलंय?
आज माझा
हा
शंभर रुपये
काय केलंय?
बर्थडे होता,
त्यांच्या आईच्या
मावळ्याला शंभर.
आटोत बसली आणि आटोत
तर सगळ्या भाच्या
हातात नाही, थांब.
बसल्यावर खाली शंभर फेकले.
बहिणी मेमणे
हम्म
मामा घ्या म्हणून.
सगळे माझ्या बर्थडेला उपस्थित राहिले.
तसंच आहे.
सगळ्याचे मनापासून धन्यवाद.
मामाला हे व्हायला आमच्या मोठ्या मामावर आमचा.
शुभेच्छा द्या की, अगं शुभेच्छा द्या की मामाला.
happy birthday,
दार लावा, दार लावा.
तुम्हाला.
हा
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मामा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
ट्रक भरून टाक.
टँकर पाण्याचे
ट्रॅक्टर ट्रॅक्टर पलटी होऊ
पाण्याची
तुमच्या घरात जागा नाही पुरली तर आमच्या घरात ठेवा.
पाण्याचा टँकर
तुम्हाला
बघ टँकर.
मोठे मोठे घरात
आता काय करा मनीषा ताईला तिथं नेऊन त्यांना चारा.
आमचे जरा मोठे मोठे झाले
हा, तिथं तिला न्यावं लागते आता.
आता अर्ध्यावरी ना किरकिरी तोंडाला
तुम्ही जावा तिथं चारून या.
असं करू का?
झालाय.
हा तसं
वाटी वाटी तिकडे काय
आता असं घेऊन जा.
वाटी डबे नाही.
आधीच भरून ठेवलं कारण उद्या.
आता हे ना तिकडे लेकराला पोरं कुठे गेलं?
लेकरं तुझ्या लेकरं जायचं.
गेलंच नाही माझं.
हा.